नमस्कार मंडळी, मी अक्षय कुळे या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि आज आहे रामनवमी. रामनवमीच्या प्रथमतः सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आता आपण चाललोय बाहेर जरा कामानिमित्त, तर तुम्हाला दाखवतो टायमिंग किती झाला आहे. आता जे सकाळचे वाजले अकरा एकोणतीस, म्हणजे ऑलमोस्ट साडे अकरा वाजले. आता तयारी वगैरे झालेली आहे, चाय वगैरे झालेली आहे, नाश्ता वगैरे झालेला आहे. तर आता लवकरात लवकर जाऊया आपण आणि आज काय काय काम आहेत ते पण तुम्हाला दाखवतो. आणि संध्याकाळी आपल्या आज ब- मैदानात अं, रामनवमीच्या निमित्ताने आज साईबाबांची पालखी पण आहे. तर पालखी निमित्ताने आज पालखी निघणार आहे, चार वाजता पालखी निघते आपल्या एरियातून.
नाही.
तर अं, कशी आहे आणि काय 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 प्रोग्राम आहे ते पण तुम्हाला ह्या ह्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल.
गरम आहे ती पाणी.
जो कोण नवीन असेल तर आपल्या चॅनलवरती जर अक्षय कुळे या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर फायनली मित्रांनो आपण आता पोहोचलो बाईकच्या इथे आणि दुपारचे वाजले अकरा छत्तीस. सो दुपारी ऊन बघा किती आहे, ऊन बघा. आणि आपण पोहोचलोय शंकराच्या मंदिराच्या इथे आणि बाईक इथे आपली रेडी आहे आणि आपला सेटअप पण रेडी आहे. चला तर मित्रांनो आता आपण निघालोय. पहिले जाऊया थ्री फोर्टीला, आपल्या बाईकचा अँगल चेक करूया बरोबर आहे की नाही. ओके, आणि सेटअप आता प्रॉपर बसला आहे. कोल्ड स्टार्ट झालेली आहे ऑलमोस्ट. गाडी वॉश करायची होती पण तेवढा टाईम नाही आता. ह्या आपलं अस्सल फार्म मार्केट आणि आपण आता चाललोय थ्री फोर्टीला. थ्री फोर्टीला जाऊया आणि आपल्याला प्रशांत पण येतोय, तर प्रशांतला पण घ्यायला जायचं आहे. प्रशांत आलाय कुर्ल्याला, त्याचा आला होता आपल्याला कॉल. काहीतरी थंड पिऊया, ज्यूस वगैरे, आणि त्यानंतर जाऊया. आपण आलो घाटकोपर स्टेशनला आणि आपली बाईक इथे उभी लावलेली आहे आणि इथं प्रशांत आहे. आणि आता आम्ही वेटिंग करतोय वेदूची. अजून वेदू आलेला नाही, वेदू मुलुंडला फास्ट ट्रेनने येतं, त्याच्यामुळे इथं थांबलेलो आहे. आणि इथून आता आम्ही तिघजण जाणार, संदीप भाऊंना भेटणार. संदीप भाऊने आम्ही काय करणार आहोत ते ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. तर कुठे जाणार आहोत ते पण तुम्हाला दाखवतो आणि नंतर सांगतो.
एक मिक्स देतो.
ज्यूस पिऊया मला. हा, गरमी भरपूर आहे ना, त्याच्यामुळे आपण ज्यूस पिऊया. फायनली मित्रांनो बाबा पण आलेत आणि वेदू पण आलाय. वेदू एक्सरेला गेलेला, तर जतीनच्या घरी गेलेला डायरेक्ट तिकडे ठाण्याला. आ हसत येतो, हसत एकदम <laughs> हसत येतो एकदम.
हाय बाबा.
बाबा काय म्हणताय, कसे आहात? बरे आहेत ना? याला सोडायला आलेले नाही, याला आम्ही एअर एअर ह्याला आपण ए याला एअरपोर्ट आंघोळ नाही गेली आहे?
नाही केले वाटत.
चेहरा ब चेहरा ब चेहरा ब चेहरा बघून कोण पण सांगेल.
चेहरा बघ. आंघोळ नाही केले.
अरे टिक्का टिक्का नाही लावला ना, टिक्का नाही लावला त्याच्यामुळे फेस असा वाटतोय.
खरं बोल, आलशा लय.
ए प्रशांत टिक्का नाही लावला ना त्याच्यामुळे तो असं वाटतोय.
आलशी लय आहे ह्यो.
हे बघ, परवाची बुट आहे तशी आहेत अजून.
चला चला आता जाऊया आपण. आता आपण चाललोय असल्फामध्ये. तर काय काम आहे ते तुम्हाला तिथे जाऊन दाखवतो. चला निघूया. तुम्ही येताय की जाताय तिकडे? जाताय घरी?
तिकडे भेटेल का तुम्हाला?
तुम्ही आता फास्ट नाही ना?
लो नाही आहे.
चला तर निघूया. चला भेटूया आता. कधी भेटूया?
आता कधी आता तुम्ही पॅन घ्या, मी काय बोलू?
आता शनिवारी. शनिवारी पण शनिवारी मी नाही आहे. शनिवारी आपण कणकवलीला. कणकवलीला येणार आहे ना?
हा संगमेश्वर बोलते.
संगमेश्वर कुठे? कणकवली.
मम्मी हा संगमेश्वर बोलते, समजलं का?
पंचवीसला चालले ना आता?
होय.
आता गावाला
अरे तो माझ्या गावी नाही बोलत आहे हो.
आता चाललाय तो गावाला.
चला आपले संदीप भाऊ पण आलेत आणि श्रवण पण आलाय. अरे संदीप भाऊ अगोदर सांगायचं ना हे शर्ट घालणार आहे मी. हे घातलेलं, हे शर्ट घातलेलं मी आणि काढलं. चला श्रवण बाय काय म्हणतो? हाय कर हाय कर. चला आता आपण आलोय केतन मोटरच्या इथे. बघू शकते इथं पाठी केतन मोटर्स आहे. तर कोणाला बाईक बुक करायची आणि कुठली बाईक बुक करायची ना ते तुम्हाला नंतर सांगतो. आधी आपण बोलून घेऊया कसं काय ते, बघूया कसं काय ते, काय प्रोसेस आहे आणि त्यानंतर करूया काय ते. आता आपण आलोय शोरूम मध्ये, म्हणजे केतन भाऊच्या आपण दुकानात. तर इथे आपले केतन भाऊ आहेत आणि संदीप आयरे इथे आपले संदीप भाऊ, श्रवण इथे आपला भाऊ प्रशांत भाऊ, याला सकाळी आणायला गेलेलो आणि वेदू गेला थंड आणायला. तर आता आपल्या संदीप भाऊंना गाडी घ्यायची, ती कुठली गाडी घ्यायची आहे ते तुम्हाला सांगतो मी थोड्या वेळात, कारण का आधी प्रोसेस होऊ दे सगळ्या गोष्टी, ज्या काय प्रोसेस आहेत अगोदर पेपर वर्क करायला लागतो, तो कंप्लीट होते, त्याच्यानंतर तुम्हाला सांगेन. आणि गाडी कधी घेणार आपण, म्हणजे रामनवमीला ह्याच्यावरची जी गाडी होती ॲक्टिवा ती पण आपण रामनवमीलाच बुक केलेली आणि हनुमान जयंतीला घेतलेली आहे. मग त्याच्यामुळे आज शुभ मुहूर्तावरती आपण आज रामनवमीला बुक करतोय गाडी. आणि कधी घेणार ते तुम्हाला आता कळलंच असेल, सांगायची गरज नाही, पण तरी पण आपण रामनवमीला आज बुक करतोय. तर गाडी कधी घेणार ते पण तुम्हाला नंतर सांगेन आणि कुठली गाडी आहे ते पण तुम्हाला सांगेन. आता वाजलेत एक चौतीस दुपारचे आणि प्रोसेस चालू आतमध्ये, म्हणजे पेपर होईपर्यंत म्हटलं कॉल येतात, आपल्याला लोन प्रोसेस करायचे, त्याच्यामुळे कॉल येणार, तर आपण तोपर्यंत आपण घरी जाऊन येऊया माझ्या, आणि काय नंतर मग सुख शांती. पार्टी घेतल्याशिवाय सोडायचं नाही. तर भाऊ येतो. मित्रांनो आता आपण चाललो पार्किंगमध्ये, बाईक लावलेली इथे मागे, आणि आता आपण चाललो संदीप भाऊंना आपण आपल्या घरी घेऊन. तर मग पहिल्यांदा येतात, प्रशांत बरेच वेळा आलाय, वेदू पण इथे पार्किंगमध्ये बरेच वेळा आलेला, दोनदा आलेला, पण आता पहिल्यांदा चालले सगळे घरी, त्याच्यामुळे आता घरी नेऊया यांना, घरी नाश्ता वगैरे काहीतरी करू आणि त्याच्यानंतर मग आपल्याला परत बाईकवाल्याच्या इथे यायचं आणि तिथून मग आपल्याला विलेपार्लेला जायचं. बाई ते काय चाललंय बघा, खरेदी चालली आणि इथे स्मूदी वगैरे लस्सी वगैरे घेतोय.
चला.
पेप्सीची मोठा ऊन भरपूर आहे ना त्यामुळे. आणि इथे बघा
हाय.
इथे कॅडबरी वगैरे घेतलेले आहेत. चला आता काकाच्या इथे निघालेलो, आता माझ्या चाललोय घरी.
ह्याच्या अजून झोप झाली नाही पूर्ण. चेहरा बघा, तिकडे झोपला नाही ना वेदू?
तुला येतो
याला काय असेल काय याला इलाज.
हा एकटाच. फायनली घरी आली आपल्या बहिणी.
आमचे मोठे बघले आहेत ना,
या या. प्रशांतलाच ठेवून द्या, प्रशांतला उठायला मग प्रॉब्लेम होतो.
पांडवाला सोडून आमचं चालतंय काय बस रे. पांडवची विनायकची रूम गेली ना एवढी झाली तिथं आम्ही राहिलेलो आहे.
हा वेदू वरती बस, नाही तर वरती बस,
हे ना तू बरोबर
बस बस. इकडे व्हिडिओवरती बघा, संडे जलस, संडे जलस चाललाय. आम्ही इकडे फिरतोय ना, आम्ही इकडे फिरतोय म्हणून हे जळ-, जळण चालली आहे, जळण. चेहरा बघा तिचा, फेस बघा, फेस. हे फक्त हसणं दाखवते. जलस जलस फील जल.
आता बघतो सकाळी अकरा वाजता
कोण वेदू कुठं?
आता जस्ट झालं एवढं ते बँकेचं बोलतात मला एक सांग, आता तू नोकरीवर तुला
नाही.
कंटाळा आलाय, कंटाळा.
कोणतरी कामाला बोलतो ते काम
साडेबारा वाजल्यापासून
ते नाही मी सांगते का ते कोण धंदा करून येईल का तुला?
पावणे पाच पर्यंत, पावणे पाच वाजले.
मनापासून धंदा करील का? तुझ्यावाला मनापासून धंदा करतो उदाहरणार्थ आज लांबचं उदाहरण नाही, मी त्या
केतन पण जेवून आला, अजून आमच्या जेवणाचा पत्ता नाही.
अमूल.
सलून मध्ये जात होतो, त्यांनी का
गाडी घेणारे मालक समोसे पण खिलवत नाही अजून. आता जाऊ आला. आता आमची मालकीन आली ना की आम्ही डायरेक्ट <laughs> नित्यानंदमध्ये जाऊ जेवायला.
तो तिथं फॉर्म होतं कामाला, त्याला ते सलून काहीतरी त्यांनी काय केलं
आमची चुकी झाली, आम्ही व्हिडिओ काढायला पाहिजे होता.
हा कुठला?
माहिती? आजच पहिलाच दिवस मी पहिल्यांदा गेलो त्याच्या नंतर त्यांनी तिकडं टाकलं.
तो तिकडचा आता आहे पूजा करायला गेलो होतो ना आपण.
हा हा ते हनुमानच्या मंदिरात. चला मालकीन बाई आली, मालकीन मालकीन आल्या, आमच्या गाडीच्या मालकीन आल्या. <laughs> आमची बहिणाबाई आली. अँटॉक अँटॉक इवली अँटॉक नाही, आमची दुसरी गाडी आहे. तर कोणती गाडी आहे ती नंतर सांगेन तुम्हाला. आता पेपरवर्क सगळं झालं आहे टोटली, आता फक्त अमाऊंट द्यायची. अमाऊंट दिली की मग तुम्हाला सांगेन. गाडीचं नाव रिलीज करू आपण.
नाही रे, अमाऊंट कोण देणार?
हां, अमाऊंट मालकीन देणार मालकांना.
अमाऊंट कोण देणार?
मालका बघा सकाळपासून एका समोशावर आहे आम्ही, आणि ही जेवून आली आहे
आपण पार्टी करूया.
नित्यानंद.
रोज आहे ना प्लीज.
अरे
चला मित्रांनो, आता चहा पिऊया. चहाची वेळ झाली कारण चहाची तळप लागली. मग अजून आता गुळाचा चहा आपला संदीप भाऊने आणला.
गुळाचा वास आहे
मग आता थ्री फोर्टीला जाऊन आणि आपल्या मॅडमसाठी बघा ज्यूस आणि आम्हाला चहा.
त्याला पण होत नाही.
म्हणजे मांडवली बघा कशावर झाली आहे,
चायवर
चायवरती.
हो, मस्त वाटतं.
पण गुळाचा चहा आहे, त्याच्यापेक्षा आमचा हा पॉवरफुल आहे.
घ्या ना हो, तुम्हाला गुळाचा लागतो
ए भैया पी पी घे, चल चेस कर, चेस कर, चेस.
मोबाईल काढू नका.
तुम्हाला गुळाचा लागतो घ्या.
तुम्ही नाही पियत?
आम्ही पण पितो.
तुम्ही ज्यूस पिणार?
कोणा गाडी घ्यायची असेल तर या केतन भाऊकडे देऊया, आमच्या मित्रांना रेफरन्स देऊ नक्की.
येणार ते सांगणार मी लास्टला.
सही झाल्यावर
चला, सानिका आपली साईन करते.
इकडून कुठून तसा का केतन मोटर.
साईन पेपर ऑलमोस्ट झालेले आहेत.
सही झाल्यावर सांगितलं.
दाखव कुठले कुठले साईन झालेत. झालेत ना सर्व ऑलमोस्ट?
पेन पकडा.
हा, कुठलाच नाही पेपर, इकडे सगळे झालेले आहे.
पे- पेन पकडा.
चला, शेवटी फायनली गाडी नावावर झाली.
माझ्याकडे पण ईएमआय पण भरून टाका.